इयत्ता -तिसरी परिसर अभ्यास पाठ क्रमांक 9 pani nakki yete kothun. सांगा पाहू, खाली काही प्रश्न दिले आहेत, त्यांची उत्तरे निवडून योग्य चित्राजवळ चौकटीत अशी खूण करा. चित्राशिवाय वेगळे उत्तर असल्यास रिकाम्या चौकटीत लिहा. तर या ठिकाणी प्रश्न पहिला, तुम्ही पाणी कशातून पिता? तर येथे चित्र दिलेले आहेत. तर या चित्रामध्ये ग्लास, तांब्या, बाटली, ओंजळ, नळ आणि फुलपात्र दिलेले आहेत. तर यापैकी तुम्ही पाणी कशाने पिता ते चित्राजवळ चौकट दिलेली आहे, त्या चौकटीत राईट अशी खूण करा. 2, हे पिण्याचे पाणी कशात साठवलेले होते? तर जग, माठ, बाटली, टीन, कळशी, रांजण, शाळेतील पाण्याची टाकी यामध्ये हे पाणी साठवलेले होते. तर तुम्ही त्या ठिकाणी राईट अशी खूण करा. किंवा यापैकी वेगळं काही उत्तर असेल, वेगळ्या ठिकाणी जर पाणी साठवलेले असेल तर रिकामी चौकट दिलेली आहे, तेथे तुम्ही उत्तर लिहू शकता. 3, पिण्यासाठी साठवलेले हे पाणी कोठून आले असावे? आता पिण्यासाठी साठवलेले हे पाणी नेमकं कोठून आले असावे? तर या ठिकाणी चित्रात विहीर, धरण, कूपनलिका, नदी, तलाव, तर यापैकी कोणत्या ठिकाणाहून हे पाणी आले असावे? योग्य ठिकाणी बरोबर अशी खूण तुम्हाला करायची आहे. किंवा या व्यतिरिक्त इतर ठिकाणाहून पाणी आले असेल तर या रिकाम्या चौकटीत लिहा. सांगा पाहू, पण हे पाणी कुठून येत असावे? या प्रश्नाचे उत्तर आहे पाऊस. पाऊस आपल्याला सर्व पाणी पावसापासूनच मिळते. पाऊस पडल्यावर त्याचे काही पाणी जमिनीवरून वाहते, त्यामुळे ओहळ, ओढे, नद्या तयार झाल्या आहेत. पावसाच्या पाण्यापासूनच ओहळ, नद्या, ओढे तयार झाले आहेत. पावसाचे काही पाणी खोलगट भागात साचते, त्यापासून तलाव तयार झाले आहेत. पावसाचे पाणी काही पाणी खोलगट भागात साचते आणि त्यापासून तलाव तयार झाले आहेत.
नदीचे वाहणारे पाणी भिंत बांधून अडवले जाते. आता नदीचे जे वाहणारे पाणी असते ते भिंत बांधून अडवले जाते, त्याला धरण असे म्हणतात. पाऊस नसतो तेव्हा धरणाचे पाणी वापरता येते. जेव्हा पाऊस पडत नाही अशा वेळेस पाणी जर आपल्याला कमी पडू लागले तर धरणाचं पाणी वापरता येते. पावसाचे काही पाणी जमिनीत मुरते. हे पाणी काढण्यासाठी विहीर खणली जाते. हातपंप किंवा कूपनलिका वापरूनही हे पाणी काढले जाते. आता पावसाचे जे पाणी पडते ते जमिनीत मुरते. आता आपण बोर वगैरे घेतो किंवा विहीर वगैरे घेतो तेव्हा त्याच्यामधून आपल्याला हे पाणी घेता येतं. जमिनीतील पाणी काही ठिकाणी झऱ्यांमधूनही बाहेर पडते. काही ठिकाणी झरे असतात, त्या झऱ्यांमधून सुद्धा जमिनीतील पाणी बाहेर पडते. पाणी मिळण्याची काही ठिकाणे निसर्गात आपोआप तयार होतात. धरण व विहीर यासारखी ठिकाणे मात्र माणसानं तयार केली आहेत. पण पाणी मिळण्याचे काही ठिकाणे असे असतात जे निसर्गातच आपोआप तयार झालेले असतात, नदी वगैरे. तर मानवाने काय तयार केलेले आहेत? धरण, विहीर यासारखी ठिकाणे मात्र माणसाने तयार केली आहेत. पाऊस कमी पडला तर या ठिकाणांचे पाणी कमी होते. पाऊस कमी पडला तर विहिरीचं, कूपनलिकेचे, धरणाचे पाणी कमी होते. तुमच्या परिसरात, तालुक्यात किंवा जिल्ह्यात पाण्याची ठिकाणे तुम्ही पाहू शकता. सोबतचा जिल्हा नकाशा अभ्यासा व त्यावरील कृती पूर्ण करा. पुढच्या पेजवर आपल्याला आपल्या जिल्ह्याचा नकाशा दिलेला आहे. त्या ठिकाणी पाणी कोणत्या ठिकाणून येते, पाण्याचे ठिकाणे त्याच्यामध्ये दिलेले आहेत, ते आपण नंतर पाहूया. नदी कशी तयार होते व वाहते? आता सर्वांना प्रश्न पडला असेल की नदी नेमकी कशी तयार होते आणि कशा पद्धतीने वाहते. तर पावसाचे पाणी डोंगरासारख्या उंच भागावर सुद्धा पडते, ते उताराच्या दिशेने वाहते. पावसाचं जे पाणी आहे ते डोंगराच्या उंच ठिकाणावर सुद्धा पडते आणि तिथे पाऊस पडल्यानंतर ते डोंगरासारख्या उंच भागावर पडल्यानंतर ते उताराच्या दिशेने वाहते. अशा पाण्याचे असंख्य ओहळ एकत्र येऊन नदी तयार होते. अशा पाण्याचे, डोंगरावर पडलेल्या पाण्याचे असंख्य असे ओहळ तयार असतात आणि त्यापासून नदी तयार होते. नदी डोंगर, दर्या, पठार व मैदान यावरून वाहते. नदी डोंगर, दर्या, पठार व मैदान यावरून वाहते. जलरूपे. पाण्याचे प्रवाह व साठे ही जलरूपांची उदाहरणे आहेत. झरा, ओढा, नदी, तळे, जलाशय, खाडी, समुद्र, महासागर ही काही जलरूपे आहेत. त्याला जलरूपे म्हणतात.
भूरूपे. उंचवटा व खोलगटपणा यामुळे जमिनीला वेगवेगळे आकार मिळतात आणि त्या आकारापासूनच पर्वत, शिखर, डोंगर, टेकड्या, पठारे, मैदाने, खिंड, दरी ही काही भूरूपे आहेत. माहीत आहे का तुम्हाला झरा कोठून येतो? आता झरा कोठून येतो ते आपण पाहूया. पावसाचे पाणी जमिनीत मुरते. जमिनीवरील मातीच्या व दगडांच्या भेगातून ते खोलवर झिरपते. जमिनीखाली सुद्धा ते उंच भागाकडून कमी उंचीच्या भागाकडे वाहते. हे जमिनीखालचे पाणी काही ठिकाणी जमिनीतून बाहेर पडते. यालाच आपण झरा म्हणतो. चित्रामध्ये पहा, जमिनीवरील पाणी आणि या ठिकाणी झरा दाखवलेले आहेत. तर उंचीच्या भागाकडे जमिनीखाली सुद्धा ते उंच भागाकडून कमी उंचीच्या भागाकडे पाणी वाहते. हे जमिनीखालचे पाणी काही ठिकाणाहून काय होते? बाहेर पडते. त्यालाच आपण झरा म्हणतो. हे चित्रामध्ये दाखवलेलं आहे पहा, जमिनीवरील पाणी आणि या ठिकाणी झरे दाखवलेले आहेत. वर पर्वत आहे, पर्वताच्या खाली आपल्याला झरा दिसत आहे. नकाशाशी मैत्री. नकाशात आपल्या जिल्ह्यातील जलरूपांची व भूरूपांची माहिती दिली आहे. तर या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचा नकाशा दिलेला आहे. जलरूपे निळ्या रंगाने दाखवली आहेत. जलरूपे म्हणजे पाणी. या नकाशात पाणी निळ्या रंगाने दाखवले आहेत. भूप्रदेश वेगवेगळ्या रंगाने दाखवलेले आहेत. जमिनीचा भाग. हे रंग भूप्रदेशाच्या उंचीनुसार दिलेले आहेत. परभणी जिल्हा प्रमुख जलरूपे व भूरूपे या ठिकाणी दाखवलेले आहेत. तर या ठिकाणी सूची आहे पहा. सर्वात जास्त उंचीचा प्रदेश तो तांबड्या रंगाने दाखवलेला आहे. जास्त उंचीचा प्रदेश नारंगी रंगाने दाखवलेला आहे. मध्यम उंचीचा प्रदेश पिवळ्या रंगाने दाखवलेला आहे. कमी उंचीचा प्रदेश हिरव्या रंगाने दाखवलेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल, नदी, तलाव, जलाशय, जिल्हा मुख्य ठिकाण आणि तालुका मुख्य ठिकाण कशा पद्धतीने दाखवलेले आहे ते पहा.
तर या ठिकाणी प्रश्न आहेत. 1, आपल्या जिल्ह्यामध्ये कोणत्या दिशेस अजिंठाचे डोंगर आहेत ते चौकटीत लिहा. आता नकाशामध्ये पहा, अजिंठ्याचे डोंगर कोणत्या ठिकाणी आहे? तर या ठिकाणी दिशा दाखवलेली आहे, उत्तर, पूर्व, पश्चिम, दक्षिण. तर दिशा पहा. तर आता अजिंठ्याचे डोंगर हे उत्तर दिशेस आहे. 2, आपल्या जिल्ह्याच्या नकाशात बालघाटचे डोंगर शोधा, त्याच्या नावाला चौकट करा. आता बालाघाट हे डोंगर कोणत्या ठिकाणी आहे नकाशात ते पहा. तर इथे खाली आहे पहा, खालच्या बाजूला. तर त्याला काय करायचंय? चौकट करा. 3, आपल्या जिल्ह्यातील गोदावरी नदीचा प्रवाह मार्ग गिरवा. आता गोदावरी नदीचा प्रवाह मार्ग तुम्हाला गिरवायचा आहे. तर सुरुवात पहा, अजिंठ्याचे डोंगर इथून वर सुरू होते, पूर्णा नदी, येलदरी, सिद्धेश्वर, पूर्णा नदी, पूर्णा नदी, गोदावरी नदी, अशाच पद्धतीने गोदावरी नदी आणि शेवटी इकडं दाखवलेलं आहे. तर तुम्हाला हे प्रवाह मार्ग गिरवायचा आहे. 4, बालाघाट डोंगरातून उगम पावणाऱ्या नद्या शोधा व नकाशात त्यांच्या नावाभोवती चौकट करा. आता बालाघाट डोंगरामधून कोणकोणत्या नद्या येतात, कोणकोणत्या नद्या उगम पावतात, त्या नद्या शोधा आणि त्या नद्यांना चौकट करा. त्या नद्यांची जे नावे आहेत त्या नद्यांच्या नावाला चौकट करायची आहे. तर या ठिकाणी दोन नद्या आहेत, मासळी नदी आणि गलाटी नदी. तर या नावांना तुम्हाला चौकट करायची आहे. करून पहा. एकसारख्या आकारांच्या 3 बाटल्या घ्या. तर या ठिकाणी तुम्हाला कृती करायची आहे. एकसारख्या आकाराच्या 3 बाटल्या घ्या. एक बाटली पाण्याने पूर्ण भरा. असे समजा की हे सर्व पाणी वापरणारे तुम्ही एकटेच आहात, म्हणजे संपूर्ण बाटलीभर पाणी तुम्हाला वापरता येईल. आता दुसरी बाटली भरा. असे समजा की हे पाणी तुमच्यासह वर्गातील आणखी एक मुलगा वापरणार आहे. पाण्याचे समान 2 भाग करा. आता तुमच्या वाट्याला किती पाणी आले ते पहा. हे पाणी पहिल्या वेळेपेक्षा कमी होते की जास्त ते पहा. तर पहिल्या वेळेपेक्षा हे पाणी कमी होते.
आता तिसरी बाटली भरा. असे समजा की हे पाणी तुमच्यासह वर्गातील 4 मुले वापरणार आहेत. आता बाटलीतील पाण्याचे समान 5 भाग करावे लागतील. आता तुमच्या वाट्याला किती पाणी आले असेल? यावेळी पहिल्या व दुसऱ्या वेळेपेक्षा पाणी जास्त आले की कमी? तर यावेळी पहिल्या व दुसऱ्या वेळेपेक्षा पाणी खूपच कमी आले. असे का झाले याचा विचार करा. जर पाणी वापरणारे जास्त असतील तर प्रत्येकाला पाणी कमी लागते. काय करावे बरे? राहुल आणि सगुणा खेळून आल्यावर हातपाय धुतात, पाणी पितात, रोज सकाळी अंघोळ करतात, जेवण झाल्यावर ताट वाटी धुतात, पण हे करत असताना खूप जास्त पाणी वापरतात. तेव्हा आई त्यांना रागावते. त्यांना असा प्रश्न पडला की आता पाणी जपून कसे वापरावे? पाण्याचा जपून वापर करण्यासाठी कोणकोणत्या चांगल्या सवयी तुम्ही त्यांना सुचवाल? कोणत्या सवयी त्यांना सुचवाल? तर त्यांना काय सांगाल? हातपाय धुण्यासाठी, भांडी धुण्यासाठी पाणी जपून वापरावे, आंघोळीसाठी एकच बादली पाणी वापरावे. तर या सूचना आपण त्यांना देऊ शकतो. हे नेहमी लक्षात ठेवा. पावसाचे पाणी साठवले तर, आता पावसाचे पाणी साठवले तर काय होईल? मोसिनराम व चेरापुंजी ही जगात सर्वात जास्त पाऊस पडणारी ठिकाणे आहेत. जगामध्ये पूर्ण वर्ल्डमध्ये सर्वात जास्त पाऊस पडणारे ठिकाणे मोसिनराम व चेरापुंजी ही आहेत. जास्त पाऊस पडणारी ठिकाणे कोणकोणती आहेत भारतात? तर ती आहेत जास्त पाऊस पडणारे ठिकाणी हे जगामध्ये आपण पाहिलं मोसिनराम, चेरापुंजी, आणि ती कुठे आहेत? भारतात आहेत. उन्हाळ्यात मात्र तेथे पाण्याची कमतरता असते. आपल्या महाराष्ट्रातील कोकण भागातही असेच घडते. आपल्या महाराष्ट्रात कोकण भागात सुद्धा असेच घडते. याचे कारण पावसाचे पाणी साठवण्याचे पुरेसे उपाय केले जात नाही. पावसाचे पाणी साठवले तर ही समस्या दूर होईल. तर आपल्याला काय करावे लागेल? पावसाचे पाणी साठवावे लागेल. जमिनीमध्ये पावसाचे पाणी मुरवावे लागेल, तेव्हाच आपल्याला पाणी कमी पडणार नाही.
जरा डोके चालवा. या ठिकाणी प्रश्न आहेत. पावसाचे पाणी साठवले तर ते नंतर वापरता येईल का? पावसाचे पाणी तुम्ही कसे साठवाल? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. आता पावसाचे पाणी साठवले तर ते नंतर वापरता येईल का? याचं उत्तर आहे हो, आपल्याला नंतर वापरता येते. आता पावसाचे पाणी नेमकं कुठं साठवाल? तर पावसाचे पाणी शेतात साठवण्यासाठी आपल्याला काय करावे लागेल? शेततळे तयार करावीत. गावात, शहरात वॉटर हार्वेस्टिंग म्हणजेच जल पुनर्भरणाचा वापर करावा. हे आपल्याला करता येईल. 2, फक्त माणूस सर्व पाणी वापरू लागला तर इतर सजीवांचे काय होईल? आता माणूसच जर सर्व पाणी वापरू लागला तर इतर सजीवांना पाणी भेटेल का? नाही. तर इतर प्राणी जिवंत राहणार नाहीत. याचं उत्तर असेल इतर प्राणी जिवंत राहणार नाहीत. सर्व सजीवांना जगण्यासाठी पाण्याची आवश्यकता असते. माहीत आहे का तुम्हाला, दूर अंतरावरच्या विहिरी, तलाव, पाण्याच्या टाक्या येथून पाणी घरापर्यंत आणण्यासाठी नळमार्गाचा वापर करतात. हे पाणी काही ठिकाणी टँकरने आणले जाते. आता उन्हाळ्यामध्ये काही ठिकाणी पाणी भेटतच नाही. अशा वेळेस पाणी दुसरीकडून मागवतात टँकरच्या साह्याने वगैरे. चित्रामध्ये पहा, टँकरने पाणी आणून लोक तिथून बादलीनं, भांड्यानं पाणी घेऊन जात आहेत. तर अशा समस्या उद्भवतात पाणी कमी पडल्यानंतर. आपण काय शिकलो? आपल्याला मिळणारे सर्व पाणी पावसापासून मिळते. पावसामुळेच नदी, तलाव, झरे इत्यादी तयार होतात, हे आपण शिकलो. नदीची सुरुवात डोंगरासारख्या उंच ठिकाणी होते व ती उताराकडे वाहते, हे आपण पाहिलोत. पावसाचे पाणी साठवणे आवश्यक असते. पावसाचे पाणी साठवणे आवश्यक असते. तर अशा पद्धतीने हा pani nakki yete kothun हा धडा संपला. तर हा धडा तुम्ही व्यवस्थित वाचन करा.